सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बहिणीला प्रपोज केल्याच्या कारणातून भावानं आणि त्याच्या तीन साथीदारांना बेदम मारहाण केल्यानं युवकाचा मृत्यू झालेला आहे. सोमवारी सव्वीस मे रोजी रात्री नऊ वाजता शिवाजीनगर येथील दत्त मंदिर रोडवर हा धक्कादायक प्रकार घडलेला असून गंगापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नसीम शहा असं खून झालेल्या युवकाचं नाव असून तो एकोणावीस वर्षांचा होता.
और हमारा भतीजा था नसीम अकबर शाह, और किसी ने उसको मार दिया है शाम को सात बजे। आज आज के दिन आ, समझ लो ये मंडे सोमवार के दिन शाम को शिवाजी नगर में। तो मुझे पुलिस वाले से आ, सर लोग से यही आ, वो है कि मतलब जो जिसने मारा है उसे जल्द से जल्द आ, पकड़ के हमें इंसाफ दिलाइए।
नसीम शहा हा शिवाजीनगर येथील कार्बन नाका परिसरातील गुरुद्वाराजवळ दत्त मंदिर रोडनं जात असताना संशयित आदित्य वाघमारे आणि त्याच्या तीन साथीदारांनी त्याला थांबवलं. बहिणीला प्रपोज टाकतो का असं बोलून चौघांनी नसीमला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. खाली पडल्यानं त्याच्या डोक्याला गंभीर मार लागला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आला असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. संशयितांचा शोध घेतला जात असून ते फरार झालेले आहेत. दरम्यान चारही संशयितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Satpur.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.